सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक साहेबेरो विजय। याडी मर्यामा सद्गुरु संत सेवालाल महाराज, रामराव महाराज, આપણો दैवत वसंतरावजी नाईक साहेब, सुधाकररावजी नाईक साहेब आणि सब थोर सुधारक, समाज सुधारक अभिवादन करताना बंजारा समाजेर आज संवाद मेळावा मात उपस्थित आदरणीय महंत श्री जितेंद्रजी महाराज, आदरणीय महंत श्री रायसिंगजी महाराज, कार्यक्रम अध्यक्ष प्रमोद भाऊ चव्हाण, पप्पू कजो ना चव्हाण कुसोची तू कुसो चव्हाणची हीरासिंगजी राठोड साहेब, मधुकरजी पवार साहेब, रामसिंगजी जाधव साहेब, दिलीप जाधव साहेब, जयकिशन भाऊ राठोड साहेब, सतीशजी पवार साहेब, अजाबरावजी जाधव साहेब, पवनजी जाधव, अनिल भाऊ चव्हाण, योगेशजी चव्हाण, रामदासजी नाईक, मोरसिंगजी राठोड, चरणसिंगजी चव्हाण साहेब, सिंहासन जाधव साहेब, संतोषजी राठोड, कनीरामजी नाईक, अनिलजी राठोड, नामदेवजी चव्हाण, सुनीलजी जाधव, संदीपजी राठोड, गोपाळजी चव्हाण, हमार भेन लताताई राठोड, विलास भाऊ राठोड, सावित्रीबाई राठोड, मनोहर भाऊ राठोड, बाबूसिंगजी चव्हाण, संकेतजी राठोड आणि समस्त जो आयोजन समितीचं आणि समाजेर सब तांडे तांडे माहिती आए हुए वडीलधारी ज्येष्ठ श्रेष्ठ मानवाईक लोक, याडी भेन आणि भाईयो भेनो, तमने सभेन मारो जय सेवालाल. बंजारा समाजेर खरे अर्थाची आज संवाद मेळावा. ही काही राजकीय भाषण छेनी किंवा राजकीय कार्यक्रम छेनी. आज तम काही बोलेरो, म काही बोलेरो, काही बोल रेचा, काही विचार कर रेचा, आयवाळे काळ्याम काही लेन जायवाळचा येर सारू असे पद्धतीची संवाद मेळावा संकल्पना हम रखाड मिलेचा आणि जत जत जावचा होतो होतो लोकेन बोलेन बी लगावचा, कोणेर अपेक्षाही समजलाचा आणि ओमाहिती अनेक वाता हम बी शिकलाचा आणि मुंड्यागर काळ्यान खरे अर्थी ती वस वाटचाल करेर प्रयत्न हमार समुती म्हणजे मार समुती वेरोज. संवाद मेळावा करण हम जो नाम आता दिने तो अब तुम देखे भी हो अतरा ये गोर विचारपीठे मानवाईक लोकचा आपण मान्यवर लोकचं महंतजी अबाल जितू महाराज तू राजीनामाच के नाकू मन धडधड धडधड थोडासे मार घड्याळ देखे लोक. ठीक से वो भी जो बोले वो समाजेर भावना बोले. भाइयों, आज बंजारा समाज महाराष्ट्र में कुणी तो पूर्ण देशभर एक संक्रमण परिस्थिती में जा रो. अनेक तांडे में, अनेक गामे में, अनेक जिल्हा जिल्हा सध्या आपण समाज लोकेकन एकच विषय की हमने आरक्षण मिळिये कुणी बरोबर छ कुणी जतही बी दी गोरमाटी भेट रे ये तरी ऊच बोलत पहिले आपण काही आरक्षण काही तो ही विषय आज समाजेर अतिशय महत्वेर विषयाचा ओपरी मग बोलेच वाळचू. पण हबाल आता मार पूर्वी मन वाटत गोर सेनार भाऊ जसो को की ही बात खर्च की आज देशभरे बारा करोडेर ऊपर बंजारा समाज आणि ही बारा करोड बंजारा समाज मग नेहमी केतो आरो जो आबस कुणी तम लारेर मार दस वर्षेर भाषणेर वात सांभळो मग नेहमी कोतो पहिलो नारा तो मारोच दिल्ली में one nation one category one reservation. तम सांभळो ओम बिर्ला वो व्यासपीठे पर लोकसभा रो अध्यक्ष आणि તમને एर लारे तम जाते हो मग नवीन नवीन आमदार मंत्री बनवतो जना आदरणीय मनोहर भाऊ नाईक, रामराव बापू जनार, हरिभाऊजी राठोड र, प्रदीप नाईक साहेब र, मन वाटत मकराम पवार साहेब बी र. पण नंतर वन लीलावती हॉस्पिटल भेटेन गोतो तो ये सभेन लेताणी मन वाटत गोर सेना सुद्धा हमारा सोबत र एक मोर्चा काढे ते आपण आणि पहिलो फोटो मोर्चा मनोहर भाऊ सहित हम सब जना हात ऊपर कर मिले थे आजाद मैदान मुंबई.
म्हणजे मन नवीनच राज्यमंत्री बनवतो आणि सभेने एकत्र लेता आणि एक कार्यकर्ता करण सब आपले समाज ज्येष्ठ श्रेष्ठ विद्वान अभ्यासक विचारवंत अनेक लोक हम काही मात्र आमदार मंत्री वेगळे म्हणजे विचारवंत वेगळे काही कोणी तो अनेक अनुभव अनेक लोकेकांचं येर सभेर खरे अर्थात ज्ञान लेता आणि मुंड्यांग वाटचाल कुकळ करो ही प्रयत्न मग सुरुवातीला केलो. कारण मग पहिली वेळा मंत्री बनवतो, पहिली वेळा जना मग मंत्री बनवतो ना તમને सभेन मालम છે की मार शपथविधीची सुरुवात मग कीधो तो जय सेवालाल नाराजी. कारण हे मंत्रिमंडळ जय सेवालाल वाळो कोईतरी ही ओर लारे मॅसेज र पूर्ण देशभरेम दे आणि एक छोटोसो कार्यकर्ता करण मार वाटचाल चालूच. हबाल आता रायसिंग बापू भाषणे के मना आबो आदरपूर्वक केर की तम जो तुलना कर रहे जो बापू वसंतराव नाईक साहेब मग नेहमी पूछो આપણો दैवत वसंतराव नाईक साहेब एवढा उंची कोईच गाठू शके नाही, कोईच गाठू शके नाही. महाराष्ट्र कुठे कतराई मुख्यमंत्री वेगळे तरी, कारण वसंतराव नाईक साहेब ही दैवतच र आपणच कुणी गोरुरोच कुणी तो अनेक लोकेर दैवत र. ही महाराष्ट्र जडणघडणे अतिशय मोलेर वाटा वसंतराव नाईक साहेब आणि कारण वसंतराव नाईक साहेबेर खरे अर्थी ती विचारधारा लेता आणि वो विचारधारा लेता आणि संजय राठोड दस पग मुंड्यांग चालेर प्रयत्न एक छोटोसो कार्यकर्ता करून करो. तर मार दस वर्षापूर्वी आपण काही थोडा विसर घोळाराचा सभेती पहिले नारा कोण लाय भाषणे की पार्टी बाजून रखाड दो ही संजय राठोडला. तीन डिसेंबर जना रामराव बापूर आशीर्वाद लेतानी मग पहिलो कार्यक्रम सारू बार पडो जना सब राजकीय पक्ष हम वेगवेगळे काम कर रहे थे. प्रत्येक हानू डर वाट की ई मुंड्यांग मुंड्यांग करो जे हेर तो न जमाल बा, ई तो न मोठो वे जा, येन तो काही न मळ जा. कारण मग पहिले ही भूमिका मांडतो ये मुंबई ना की हम वेगवेगळे पक्ष जरी व्या तरी आपण किंमत समाजकरण वो पक्षांचं समाज आपले लार दिसाय जना वो पक्षेर नेता આપણે महत्व दिए, पण आपण एकत्र अजेंडा का कोण रबाडा आणि वो बात सभेन पडगी. आणि मग जना होतो की वेगवेगळे विचारधारा पक्ष जरी आपण काम कर व्या तरी थोडे झेंडा रेट जय सेवालाल का केताणी हम एक आवश्यकाचा जो दुसरे आरेचा असो हम आवश्यकाचा आणि ही भूमिका पडगी आणि वो भूमिका मग एकत्र करेर प्रयत्न केलो.
तीन वेळा मग आबे ताई समाजेन पोहरादेवीन बोलाले देऊ, मोठे संख्येचे समाज सुद्धा आहे. तीन डिसेंबर नाही जना बापू मारलार बापू सुद्धा आव्हान कीधो तो रामराव बापू बारा फेब्रुवारी बलाय, नंतर मोदी साहेब वणा बलाय, आजी ती वणा बलाय वळचू पण आबू कत बलाय रो आजी ठरायचू कुणी मा खरा बोलू छु दी वणा. अब दी वणा बलाय वळचू नंतर તમને आप समज लो कतरी वणा वे जाव दी वणा बलाय तो पाच आणि पाच वेगो आणि तरी आपण न छूटो तो पाचेर काही वच मुठी पचत आजी पचत नंतर क्यों मत તમને, कारण मर्यादा रचे मन थोडाशी बोलेल, कारण તમને मालम છે थोडासे काही बोल दिनो तो लगेच आजकाल तो ही संवाद एरसारू साध रोचू मग की आज बंजारा समाजेन जसो हबाल बापू को जितेंद्र बापू की अखंड भारते खरं तो बंजारा समाज ही अतिशय प्राचीन समाज आणि हे अखंड भारते हमार जो बंजारा समाजेर पूर्वज र हे ये देशे सारू योगदान दे मिले, अतरा भयंकर योगदान दे मिले. तर हमारो समाज असे प्रकारे समाज पण ही આપણે मांडता रो कोणी. एक तो આપણો समाज अब आरक्षण मांग रोज पण विध्वंस करेनी આપણો समाज, तुमको આપણો समाज तोडफोड कर रोज काही एस टी बाळ रोज काही आपण लोकशाही मार्गेती शांतताती सब पद्धतीती आंदोलन करण्याचा एर पूर्वी सुद्धा देखो ही बंजारा समाज खरे अर्थी आपणे पूर्वजेर विचार आपणे सभे, कारण आपण पूर्वज सुद्धा ये देशे जे पद्धतीची व्यवहार करते ते इंग्रज आयर अंग प्रचंड विश्वासू આપણો समाज र આપણો समाज खऱ्या अर्थी प्रेमळ र, આપણો समाज शूर र, આપણો समाज वीर र, આપણો समाज प्रामाणिक र, આપણો समाज खऱ्या अर्थी प्रेम देवाळो र, प्रेम लेवाळो र. आणि ये बंजारा समाजेर लोक पूर्ण देशे अखंड भारते जना खरे अर्थी जना रेल्वे कुंड रस्ता कुंड हायवे कुंड जे काही रस्ता मालम र हमार पूर्वजन मालम र, हमार पूर्वजच पूर्ण देशभर अखंड भारत फरते ते. आणि ये अखंड भारत फरेर म्हणा तांडा ये तांडा ते वो तांडा जातो तो आपण दूर जातो तो प्रवास करतो तो जना कन्स्ट्रक्टिव्ह काम कर मिले म्हणजे भरीव काम कर मिले. बंजारा समाजेर लोक तम देखो वावडी बांध मिले, लकीशा बंजारा दिल्ली वावडी बांध मिले बापू जत जत जाव होत होत हमार सब समाजेर पूर्वज हे काहीतरी खऱ्या अर्थी होत जिनाळी कर मिलेच आणि आचोच पद्धतीती आते आचे पद्धतीची होतं कन्स्ट्रक्टिव्ह काम करमेले. बंजारा समाज कनाई विध्वंसक काम कुणी कितो ते देशे सारू, अखंड भारते सारू. बंजारा समाज निसर्गेन मानेवाळोच. मर्यामार अर्थ काहीच आपण मर्यामा म्हणजे सृष्टी, सृष्टीन मानेवाळो समाज आपणोच. हमार पूर्वजर खरे अर्थी ती परंपरा तुम देखो, काहीच परंपरा ठीक आबे आबे नवीन काळेम सब आता अवघी आपण स्वीकारली ते, परंतु मग आजही कुचू हमार बंजारा समाजेर परंपरा अतरी महान की मग नेहमी उदाहरण दुचू. आपण पूजा आपण पूजा देखो ना तम गोबरेती लिप नाकाचा, आटेती ओ साक्या काळ नाकाचा, तांबेर लोटा मध्ये मेलदाचा, ओमाई पाणी भरलाचा आणि लिंबेर डाळ नाकदाचा आणि आपण पूजा करायचा. आणि आपण हरदास आपण विनंती तो असे विनंती रच की बाबू तम करो जो विनंती म्हणजे मंक्या तो तम भलो वीज चाव करण करो छो, परंतु किडी मुगीन सुद्धा साईर काढेस असो विचारधारा लेताय चाले ही बंजारा समाज करण कनाई विध्वंस होती नाही कतरा अन्याय हमापे. जुनो इतिहास बापू हवाल थोडासी छेडोच मग काही ओमाई जाऊ कुणी खूप वेळ लागी. अतरा पुरावाच इंग्रजे कंती आपण इतिहास जरी आपण लोक कोणी लकेवी तरी इंग्रज लक मिलेच, वेगवेगळे रेकॉर्डचं, वेगवेगळी समिती अवघीच, वेगवेगळ्या शिफारस योगोच बारा कोटी आपण जना बंजारा समाज काचा वेगवेगळे राज्य आपण आरक्षण मोडरोच. कर्नाटकेम आपण शेड्यूल कास्टेमचा, तेलंगणाम आपण शेड्यूल ट्राईबेमचा, आंध्राम शेड्यूल ट्राईबेमचा, इतर राज्यांचा. आणि हीच भूमिका मग खरे अर्थी ती होतं मांडवतो दिल्ली. ओम बिर्ला ही लोकसभा अध्यक्ष ओन कोतो मग उदाहरण ती की आता उमेश जाधव म्हणजे आपण खासदार, आप माजी खासदार जो मल्लिकार्जुन खरगेन पाडान निवडून आया तो कर्नाटके माहिती ऊ होत बेठो तो मग आता उमेश जाधव बेटोच मारो नातेवाईकच, शंकर पवार ही तेलंगणा रोज ही मारो नातेवाईकच. आणि मग आता महाराष्ट्र रोजू तर हमने मग आता आज परिस्थितींचं एक एस सीच एक एस टीच मग विजय ही भूमिका पटात दे सर्व मग प्रयत्न करत रोजू अनेक वर्षे ती करू. आणि आज तमने सभेनं मग हीच केवळ आता की बंजारा समाजे जसो हवाल आता उल्लेख किते की सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, धार्मिक, राजकीय हे वेगवेगळे स्तरे कतरी विचार मंथन करून मुंड्यांग जायर गरज आज जो छ ओमाई सब अभ्यासकेन लेताणी, सब राजकीय पक्ष लोकेन लेताणी, वेगवेगळे कार्यकर्ता लेताणी ही वाटचाल मग करू. तीन डिसेंबर तम मार भाषण सांभळे जना मग तेवीस मागणी मागून तेवीस मागणी में मांडवतो. आज तेवीस माहिती सोळा पूर्ण वेगीच. अब ये सोळा मागणी जो वेगीच वन महत्व दुनिया अब जो रेगी जो मागणीच छो सात हे रेगी जको मागणी महत्वेरीच आणि हे रेगी जको मागणी काही भूमिका लेरो. आज सरकार बापू तम हवाल किया हम, अरे हम जर राजीनामा देना के तो तो कोईच कोण रनी सब कोणी केनी तरी आधार चाहतो नाही. गोरमाटी बोलावं मंत्रालय जागा न रिदी कॅबिनेट न रिदो जय सेवालाल केन किया आपण कोरी कोरीन किया काय होतो आपल्या समोर काही कोणी कारण तर भानू मत बोलो बा धडो. पण मग તમને एक વાત પૂછું की आज जो समाजेर सभेर बलाताणी पहिले वेळास मग તમને सभेनं सांभाळ लिधो कुणी आणि ओर बाद मारे पद्धतीची मग नक्कीच कारण सबज वाद रस्ता पर लढेवाळ लढाई तम लढीत चाणो वो सुद्धा महत्वेरच. हम होतो मंत्रिमंडळांचा कॅबिनेट रेर बाद कॅबिनेट आज सोळा मागणी नाही तो हानूच वेजावाळा काही को म्हणा एक एक मागणी तम देखो आपण मन कोईतरी वाटत पॉम्पलेट वाट रहे थे वो पॉम्पलेट एम लखनच मागणी वनार्टी वसंतराव नाईक संशोधन प्रशिक्षण संस्था म्हणजे तम आज विचार कोणी कर रे आपण जन्मेर हमार छपचार म्हणजे वो सवार एखादी मन वाटत वो बीके नाईक प्रधान सचिव गोरमाटी रोरबात कोई प्रधान सचिव है कोणी I S वेताय बरोबर छ कोणी दितीन वेन चले गे. पण अब भविष्य में આપણે समाजेर बाल्टी काही करायचं, सारथी काही करीचं, महाज्योती काही करीचं, वो धरती हमार सारू वसंतराव नाईक संशोधन प्रशिक्षण संस्था चावस करण मग आत्रा आत्रा लार लगोचू आप काही कष्ट पडे मार मन मालम पण वो वनार्टी नामेर संस्था स्थापन करली तू वन आयवाळे તમને कायम दिसाय वो कतरा महत्वेर संस्था. और बात अब गोर बंजारा समाज साहित्य अकॅडमी विषय हो, शिक्षणेर विषय हो, और बात अब मुंबई जागार उल्लेख कोईतरी किती हवा भाषणे मुंबई जागा काही Sanjay Rathod रेसर कोणी बता रोच जसो पोहरादेवीर नंगारा पेक्षा मोठो खऱ्या अर्थी ती मोठी इमारत सेवालाल भवन मुंबई मामारो बांधणो चालू योगो काम आणि वो आय वाळे कायम तम देखली जो मग बोले पेक्षा करण होता तो जाऊ रुचू नेहमी म्हणजे जास्त बोलू नये आणि मन अनु वाटायचं की काम कमी ओव्हर जास्त रन मारायचं बरोबरच कोणी काम हे जाणो नाही.
आणि कारण आज તમને सभेन ही मग केवळ છું की समाजेर अनेक मागणी पूर्ण करेर प्रयत्न मार चालूच. आरक्षणेर संदर्भ सुद्धा मग તમને अतिशय जबाबदारी ती केरो છું की आरक्षणेर जुने सब पुरावा तपासन लेरेचा, काही कायदे तज्ञच, काही विचारवंतच, काही अभ्यासकच, वने ती सखोल चर्चा कररेचा, काही मोठे मोठे वकील हम अब तुमने सब काही बात केवाळ छे यहाँ ये सब बात लेता है देश भरेर गोरमाटी सुद्धा. मग बिहार जामेलो, मग छत्तीसगड, मग छत्तीसगड मुख्यमंत्री मुंड्या मग काही बोल मेलो जो छत्तीसगड गोरमाटीन विचारो, और बाद यूपी में योगीर मुंड्या काही बोल मेले हम वन विचारो, राजस्थान गो तो मग राजस्थान सुद्धा हमार गोरमाटी संदर्भ काही बोल मेलो जो विचारो. जत सेवालाल महाराजेर जन्म आपण तो आपण ही पावन भूमीच, पण जन्म सुवर्ण कोपार आपण कर्नाटक होत तम रुद्रप्पा लबानी આપણો समाजेरो विधानसभा उपाध्यक्ष वो संस्थारो अध्यक्ष वन विचारो तम कई वणा वत जाता आणि वन सपोर्टर भूमिका रखण वत जो पद्धतीची डेव्हलपमेंट चालूच उमाई वनेर सोबत खांदे खांदो लगाता आणि भूमिका दिनूचू. आंध्राम તમને जान विचारो गुत्ती बेलारी सेवालाल महाराज जो दस साले र जना वो तो वावरतो तो तो वो डेव्हलपमेंट एम संजय राठोडेर काही भूमिका છે. अशेच त्राती फक्त सेवालाल महाराजच कुणी तो सेवालाल महाराज सरीकच आपण काही चापालाल महाराज रे एवढी अमरावती जिल्हा होडी राजस्थान रूपसिंग महाराज र लकीशा बंजारा र तम नंगारा देखी नंगाराम अनेक वाता आपण वता मिलेता. तो ये सब डेव्हलपमेंट सुद्धा खरे अर्थी अतिशय पॉझिटिव्ह भूमिका लेता है. मग मुंड्यांक जाऊ वेगवेगळे मुख्यमंत्री सुद्धा बोलेर प्रयत्न करायचा, विधानसभा लोकसभा अध्यक्ष वनन बोलेल लगारायचा आणि ही सब भूमिका रेर बाद महाराष्ट्र सारू सुद्धा मा भूमिका अब ही लेवल होचू की मुख्यमंत्री तयार कोकण करे. काल परमेदन दिलीप भाऊ, जय किसन भाऊ आणि खास करून अब તમને सभेन मग कुछ केन न चाहत पूर्ण वात कुणी पण मुख्यमंत्री मग तयार करू. वन काल परमेदनच मग कॅबिनेट एम बोलो की मुकोबा वसंतराव नाईक साहेब मुख्यमंत्री र उई वकील र एल एल बी किदो तो जे कॉलेज माहिती किदो तो नागपुर वोच कॉलेज तू एल एल बी किदोची मुको बरोबर છે. पण वो वत शिक मेलो तो एल एल बी तूही वकीलची, नाईक साहेब ही हमारो वकील र, नाईक साहेब मुख्यमंत्री र जना वो शिफारस करन दिल्लीन दे मेळो तो जना इंदिरा गांधी मॅडम ओन पॉझिटिव्ह उत्तर दिली ती, पण जना काही राजकारण बणो शिफारस वेर बाद बी आपण महाराष्ट्र एस टी में आहे कुणी तो आवो वाते मग काही जाऊ नये, बरीच वात सब जर किंवा तो खूप वेळ लाग जाय. तो अब मार वोच प्रयत्न છે की ये मुख्यमंत्री मग केरो છું की अब वसंतराव नाईक साहेब तो छे नहीं बा, पण तू विद्वान मुख्यमंत्रीची तू मुको हमार समाजेर वकिली कोण करिए दिल्ली तूच करू शकेची मोदी साहेब समोर.
मग अब तो तो मुख्यमंत्री ना हमार समाजेर भूमिका मांडवा लागी दिल्ली आणि ही भूमिका लेतानी आज समाजेर मग वेगवेगळ्या पद्धतीची आप सब लोकांसोबत लेरो छु. आणि आतरी काही लढाई सोपी छे नाही. बापू તમને वाटत की आपण मोर्चा काढना के आंदोलन करना के आणि आपल्याला आरक्षण मिळ जाय. आणि आपण आरक्षणेर संदर्भ मत सभेन हीच सूचू की आपण काही केरी मांगरे कोणी, आपण केरी मांगरे कोणी केरी आपण परेच जा दुसरे आपण आरक्षण मांगरे जा कारण दुसरो समाज આપણે વિરુદ્ધ જાહેર ભૂમિકા લેરો છે, वो भी एकत्रित आरो છે, काहीतरी किनवटेन कालेन वलटो योगो हनु अब सब के रहे. तो मग તમને સભેન ईच કહેવા છું की आंदोलन लढाई आपण लढे रोणा तम तो लढत रेचो हमार पद्धतीती म सुद्धा कॅबिनेट रेताणी वो तो मार पद्धतीती ही भूमिका पटान जेर प्रयत्न करू છું समाजेर प्रतिनिधीकरण मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री लेतानी कुकण मुंड्यांग जाते वो प्रयत्न मारो रेवाज. पण आप बापू जर केला को राजीनामा दे ना आता हमार सोबत आ जाओ तो सब रस्ता बदले जाए आपण वो तो कोण रही है. कारण ही काही भूमिका बापू खरे अर्थी ती मला हनु वाटायचं की विचार करो म्हणजे तम जर कियो तो काही विषय छे नाही, समाजेर मुंड्यांग काही हा मात्रा ही छे नाही, परंतु समाजेर प्रश्न सुटे सारू खरे अर्थी ती आज जत जत आपण लोक छ वो तो रेन वो पद्धतीची भूमिका वटावं लागली. आणि आयवाळे काळे मग नेहमी किवतो आरोजू मार्ग तम भाषण सांभळो मग कुचू की बारा करोड देश गोर बंजारा समाज वेगवेगळे नामे ती कार काढ मेलेच वनर मध्ये ती मग सहमत छू. कत बाजीगर कच, कत सुगाई कच, कत लबानी कच, कत ई कच, कारण वनेन मालमचं ही बारा करोड एकत्र वेगो तो देशेर राजकारणेर हवा पलटार ताकद हे गोर बंजारामचं. आणि कारण अनेक वेगवेगळ्या पद्धतीची सुद्धा खरे अर्थी ती आपले एक अब समज वात केते नाही मन जगजे पण हीच तम समज लो. परंतु તમને ना सभेन ही भूमिका क्योंकि एक समाजेरो छोटो सो कार्यकर्ता कर जे जे काम मन करते आहे वो मग प्रामाणिक कीधो છું वही काम काही अडचणचं मारा मनच मालमचं. अब मानू कोणी की कोण कीधो अब तो तम मोटो पणाથી केरे छो, परंतु मन रामराव बापूर आशीर्वाद र आज नंगारा विरासत पहिले मन गोरसेना तमच भांड रहे थे मंदिर बनाया तो कलागो समाजन खान मळे वात के, पण आज तमच केरे छो की बंजारा विरासत देखेर बाद छाती फुल जाव लागो की हमार गोर बंजारा समाज से बरोबर से कोण वो पद्धतीची हम बाहेर भूमिका की थी. आज तुम जान देखो ठीक सर वो बंजारा समाज इतिहास है. आज देशेर प्रधान बापू जिवंत रजना बापू नेहमी कहतो तो की देशेर प्रधानमंत्री आई चाव रे लागो सेवालाल महाराजर पगडीन धोके सरू आज बापू रजना रे तो हमारा यश મળો बोली, परंतु नंगारा नामेती देशेर प्रधानमंत्री लाताणी हम पगडी मातो टेकन लगाय आणि वन जय सेवालाल केन लगाय आणि वर वर उपस्थिती सुद्धा मग हिंदी बोलवतो. तुम देखो योजना तो ये आरक्षण विषय कुणी आहे ते, पण मग हिंदी म्हणून ही फार कमी बोलवतो आणि कमी शब्द म्हणून कोतो मग की हम देशभरे मात्राचा वेगवेगळेचा हमने एके पंक्तीम कतरी बसा और बाजू जना नंगाराम हम फर्रे थे वन वतारो तो मग सब बात जना सुद्धा वो मन जना शाबासकी देता केरो तो की ई कल्पना ई बात सब बात वो काही कुणी मग जनाई वन उस हम भूमिका पटान दिने ते. आणि वर सारू महाराष्ट्र माहिती सब आपण जे पद्धतीची मुंड्यांगेर लढाईचं वो लढाई कसे कसे पद्धतीची लढो, तमार लढाई तम लढो, हमार लढाई हम लढाचा, म्हणजे हमार लढाई म्हणजे हमने न सत्ताधारी लोकेर मुंड्यांग लेताणी सोबत लेताणी वो वो पद्धतीची मुंड्यांग जावं लागिये, ही मार भूमिका छ. दुसर वात मग तम समाजेर करण सभेन आव्हान करू की लढाई लढेर म्हणा समाज बांधव तो सब एकजुटेती आप सोबतच, ही लढाई करी एकटे एकलेर छे नी, सब जना तम सोबत जा रे छो, सब आंदोलन कर रहे छो, जेन जात्याला नव्हे तो मग તમને કહેવા છું की आयवाळे कायम एक नवीन सुद्धा तांडे तांडे सुद्धा आपण बापू नसाब वेची ती नसाब वेची ती नसाब ठराव येतो तो ठराव येताना आपण दांडते ते केंद्री नसाब ठराव लेते ते, तो वसे पद्धतीने सुद्धा भूमिका लेत्या की सभेन न तो केंद्र में एक ठराव मोदी साहेबेन राज्य मुख्यमंत्री ने एक निवेदन आपण असे असे हमार भावना बात विचार करो, ही पद्धत सुद्धा आपण खरे अर्थी ती स्वीकारत्या. और सोबत अब तीन चार बातमी मग सांभळो खरो तर मग दी तीन जण मध्ये प्रदेशम चलो होतो म्हणजे काय रहू कुणी, पण बातमी मग सांभळो तो बातमी चार जण आपण गोरमाटी हे आरक्षण मळीच्या करण छपचार मरगे आत्महत्या करली ते अतिशय वाईट बात. मग समाजाने आव्हान करू छू की अरे प्रत्येक मंक्यार करत आता आरक्षण सर्व मरण प्रश्न सुटेवाच काय मरण प्रश्न सुटेवाचे, कारण आत्महत्या सरीक वाद समाजे कोई कोई विचार मत लाव. हम एकजुटेतीचा हमार पूर्वज यात्रा संघर्ष करमेलेच प्रत्येक वेळा ओनेप सुद्धा संकट आहे, ओनेप सुद्धा संकट आता हमार पूर्वज मुंड्यांग चालेच. इंग्रज काय काही त्रास दिने आपले देशेन स्वातंत्र्य मिळेर बाद तीस सालेर बाद एक दोड सालेर बाद सेटलमेंट झोनेम रहते ते गोरमाटी जेल र आपले सर्व इंग्रज उभे कर मिले ते आपले सब बाल बच्चा सहित कुंड मेले ते देश सब सब स्वातंत्र्य वेजार बाद देशरो पहिलो प्रधानमंत्री आता आणि सोलापुरेन आपले न जेले माहिती मुक्त किदोच वो इतिहास गोर बंजारा समाजेरच. आणि अतरा संघर्ष वेर बाद सुद्धा खरे अर्थी सबेरो विचार करेवाळो बंजारा समाज हमार पूर्वज आणि कारण आय वाळे काळ्यान कोई असे पद्धतीर भूमिका न लेणो की बा हम आत्महत्या करण हम काही वेजा काही जना हम सब जना खरे अर्थी ती उज वात करण्याचा वेगवेगळो रोलच एखादीन वाटरो ये बा मंत्री काही करोच मंत्री दितीन जणा मारे विरोधी लक्ष्मी लेच की हनुच तनुच अमकोच ईच रस्त्याच संजय राठोडे स्वतः वात्र जना फरतो तो मेळावा लेतो तो आपका मोर्चा माहिती या बरेच जणांना समजी नाही. मंत्री मोर्चा मागो कुकण काही संविधानिक पदे चू मग आणि कारण मार पद्धती मग तो भूमिका वटावाळो छू आणि तमार पद्धती तम सुद्धा वो भूमिका वटाव आणि वन मग तमार सोबतच छू. शेवटी समाजेर सोबत रेवाळो छू, मग समाजेर सोबत रेवाळो छू, समाजेर हितेरच विचार मग करेवाळो छू. आणि मन ही मालमच की अनेक वात पूजनीय रामराव बापू जो तेवीस वाता हम ले मिले थे वो तेवीस माहिती जो काही सात वात रेकीच ये सात वात पूर्ण करे शिवाय मै काही मैदान सोडेवाचे नाही, हे लक्ष रखाडो. आणि कारण आपण जी म्हणा जे मार मुंड्यांगेर आव्हान रेवाळाचं मग आज कुणी परंतु या आरक्षणेर चालूच देखा आपण पण आयवाळ काळ मग दी म्हणा आजी तमने बलावाळचू कत बलावाळचू काही बलावाळचू वो काही कुणी परंतु वो आपण अंतिम लढाई रिय आणि वोर सर्वोत्तम तयार रो. जय सेवालाल.
धन्यवाद भाऊ. ये नंतर.